संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा आणि परिसरातील असणाऱ्या वनविभागाच्या हद्दीतील डोंगरातील जंगलांना आगी लागून मोठे क्षेत्र यामध्ये जळून खाक झाले आहे. वनांमध्ये लागणाऱ्या आगीमुळे जंगलातील पक्षी, कीटकांना मोठा धोका निर्माण झाला आहे. या आगीमुळे वनांचा ऱ्हास तर होतच आहे, सोबतच पर्यावरणालाही बाधा पोहोचत आहे. या प्रकारामुळे जंगलातील जैवविविधता संपून वन्य प्राण्यांची अन्न साखळीच नष्ट होत आहे. या आगीमुळे झाडे झुडपे जळून पर्यावरणाचे मोठे नुकसान झाले आहे. जंगलातील आग लवकर नियंत्रणात यावी म्हणून हिवाळ्यात जाळ रेषा कार्यक्रम वनविभाग राबवितात, तर वनव्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाकडून मोठा निधी प्राप्त होतो. परंतु तो निधी खरंच या आगीच्या नियंत्रणावर खर्च केला जातो काय, की कागदोपत्रीच आग विझवण्याचे काम चालते, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे.
त्यामध्ये पाणलोट क्षेत्रामध्ये कोट्यवधी रुपयाचा खर्च शासनानं केला, परंतु मागच्या पाच वर्षामध्ये सलग रान पेटवलं जाते आणि यामध्ये अविरत हानी मोठ्या प्रमाणात पशु पक्षी प्राण्यांचं जवळजवळ नुकसान या ठिकाणी पक्षी राहिलेले नाही आहेत, दुसऱ्या ठिकाणी त्यांनी स्थलांतर केलंय आणि वारंवार ह्या पेटणाऱ्या रानामुळं या ठिकाणी कुठलेही पक्षी प्राणी जंगलामध्ये दिसून येत नाहीत आणि झाडं जळून गेलेली आहेत. कोट्यवधी रुपये खर्च करून जेवढी झाडं लावली होती त्या ठिकाणी कुठलीही झाडं पाठीमागं दिसत नाहीयेत आणि ह्या याच्यावरती प्रबंध येण्यासाठी याच्यामधून जाळपट्टे काढायला हवे होते, परंतु ती कोणीही काढले नाहीत आणि त्याचा परिणाम पूर्णतः ढग्या डोंगर जळून गेलेला आहे. आणि या पुढील काळामध्ये याकडे ल शासनानं प्रशासनानं याकडे लक्ष द्यावं आणि जाळपट्ट्यांचं ज्याच्या अगोदरच नियोजन करायला हवं होतं ती मागणी आम्ही केली होती वारंवार, परंतु त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं वन विभागाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळं मोठ्या प्रमाणात प्राण्यांची आणि झाडांची हानी जी झालेली आहे याला प्रशासनानं लवकरात लवकर काहीतरी यावरती प्रबंध करावा.
बोटा येथील ज्या ढग्याच्या जंगलाला जी आग लागली तर त्याच्यामध्ये साधारण पाच हेक्टर क्षेत्र जळालेलं आहे आणि याच्यामध्ये खिंडीमध्ये जे आग लागली तर त्याच्यात आपलं बोट्या माळवाडीचं क्षेत्र फक्त तीन ते साडेतीन हेक्टर आहे आणि बाकीचं पुणे हद्दीतलं क्षेत्र जास्त प्रमाणामध्ये आहे त्याच्यात. तर तिथं बी त्यांचा पुणे जुन्नर विभागाचा बी स्टाफ होता, इथला आमचा घारगावचा बी पंधरा सोळा लोकांचा स्टाफ होता, स्थानिक पंचवीस तीस लोक होते. तर तेवढ्यात त्यांच्या सहकार्याने आग विझवली गेली आणि स्थानिक लोक आग विझवण्यासाठी भरपूर तेवढं पाहिजे तेवढं सहकार्य देतात. मी वन परिमंडळ अधिकारी या, या नात्याने स्थानिक शेतकऱ्यांना आव्हान करतो की त्यांनी त्यांच्या शेतातले बांध का काट्या जाळताना थोडी काळजी घ्यावी आणि ते शक्यतो ते जाळत करताना दुप <clears throat> दुपारी चारच्या नंतर जाळावं ते, म्हणजे त्याचा जाळा लाग हे होणार नाही. आणि त्याची काळजीपूर्वक जर त्यांनी हे केलं तर त्यांच्यापासून ते जंगलाला आगी लागणार नाही आणि जी आपली जंगल ही तर सर्वांची सार्वजनिक मालमत्ता आहे, तर त्याचं नुकसान होणार नाही. अजून एक महिना उन्हाळा आहे, इथून पुढं समजा आपल्या पूर्ण परिसरामध्ये जंगल चांगल्या प्रमाणात आहे आणि जर सगळ्यांनीच त्याची काळजी घेतली तर आपली <clears throat> जे वन संरक्षित राह राह राहतील आणि त्याचा आपल्याला सर्वांनाच फायदा होईल.
जंगलाला दरवर्षी लागणाऱ्या वनव्यामुळे वनसंपत्तीचे आतोनात नुकसान होत आहे. दरवर्षी मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यांच्या काळात या जंगलांमध्ये आगी लागतात. वन विभागाकडून प्रत्येक गावात वनसंरक्षक समिती स्थापन केली जाते. ती कागदोपत्रीच न ठेवता पर्यावरणाला मदत करणारे विविध उपक्रम या वनसंरक्षण समितीकडून राबवावे अशी अपेक्षा पर्यावरणवाद्यांनी व्यक्त केली आहे. नितीन शेळके, सी चोवीस तास, संगमनेर.